INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. गत सात वर्षांची परंपरा अखंडित राखत एकवीरा मित्रमंडळ, छत्रपती मित्रमंडळ, नवजीवन मित्रमंडळ तसेच गावदेवी मित्रमंडळ यांच्या माध्यमातून अंबरनाथ पश्चिमेकडील नवीन भेंडीपाडा ते शिर्डी अशा पायी पालखी सोहळ्याचे आयोजन दिनांक बारा डिसेंबर रोजी करण्यात आले होते. सदर पालखी सोहळ्यासाठी प्रमुख अतिथी म्हणून शिवसेनेचे ज्येष्ठ माजी नगरसेवक तथा बांधकाम सभापती उमेशदादा गुंजाळ यांना तसेच युवा सेनेचे युवा नेतृत्व पवन वाळेकर आदी प्रमुख मान्यवरांना विशेष आमंत्रित करण्यात आले होते. शिवसेना नाका कामगार सेल कार्याध्यक्ष हमीदभाई सय्यद यांच्या प्रमुख आधिपत्याखाली तसेच दत्ता घोडके, शरद रोकडे, गणेश जावीर, लक्ष्मण जावीर, परशा जावीर अशा विविध मंडळ पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या विशेष नियोजनाअंतर्गत आयोजित सदर साई पालखी सोहळ्याचे सदर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी उमेशदादा गुंजाळ यांच्या हस्ते विधिवत पूजा अर्चा तसेच धार्मिक अनुष्ठानाच्या अनुषंगाने औपचारिक उद्घाटन करण्यात आले. बारा डिसेंबर रोजी नवीन भेंडीपाडा येथून निघालेली साई पालखी विविध वाटेतील अनेक ठिकाणी विसावा घेत तब्बल पंधरा दिवसांच्या भक्तिमय अथक प्रवासांतर्गत तब्बल सत्तावीस तारखेला शिर्डी येथे साईचरणी लीन होणार असून सदर सोहळ्यानिमित्त भंडाऱ्याचे देखील आयोजन करण्यात येणार असल्याचे साई भक्त हमीदभाई सय्यद यांनी यावेळेस स्पष्ट केले. सदर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी तथा माजी नगरसेवक तथा बांधकाम सभापती उमेशदादा गुंजाळ यांनी सर्व साई भक्तांना नवीन भेंडीपाडा ते शिर्डी या साईमय प्रवासाबद्दल विशेष शुभेच्छा दिल्या. एकवीरा मित्रमंडळ, छत्रपती मित्रमंडळ, नवजवान मित्रमंडळ तसेच गावदेवी मित्रमंडळ यांच्या माध्यमातून सदर पालखी सोहळ्याचे प्रमुख अतिथी उमेशदादा गुंजाळ तसेच युवा सेनेचे युवा नेतृत्व पवन वाळेकर तसेच शिवसेना नाका कामगार कार्याध्यक्ष हमीदभाई सय्यद यांचा शाल तसेच श्रीफळ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच उपस्थित मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत नवीन भेंडीपाडा ते शिर्डी अशा साई पालखी सोहळ्याचे विधिवत पूजा अर्चना, महाआरती, महाअभिषेक अशा धार्मिक अनुष्ठान सोहळा संपन्न झाला. Bureau report, India Times News.
आरती साई बाबा.